कैलासवासी दत्तासाहेब देशमुख माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी सूर्यनमस्कार शिबिराचं आयोजन त्यांनी केलं होतं. अगदी 10 वाजल्यापासून तर 1:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. माझ्यासह अनेक शिक्षक त्याच्यामध्ये सहभागी होते. 4-4 तास मुलं उत्तम पद्धतीनं परफॉर्म करत होते. अनेक विद्यार्थी म्हणजे 28 विद्यार्थी जरी विजेते ठरले असले तरी माझ्या माहितीनुसार अगदी शेवटपर्यंत 200 मुलं आणि मुली हे स्पर्धेमध्ये सहभागी होते. अगदी नंबर काढायचा आहे म्हणून अतिशय छोट्या मोठ्या त्रुटीच्या माध्यमातून 200 पैकी फक्त 28 मुलं सिलेक्ट झाली. परंतु मी तर असे म्हणेल की 200 पैकी 200 मुलं शेवटपर्यंत उत्तम पद्धतीने परफॉर्म करत होते. मुलांमध्ये, शिक्षकांमध्ये एनर्जी तयार झाली. आपणही करू शकतो. आमच्यामधला न्यूनगंड त्यामुळे नाहीसा झाला. एक नवीन ऊर्जा निर्माण झाली. एक उत्साहाचं वातावरण, चैतन्याचं वातावरण या शाळेमध्ये निर्माण झालं. अगदी दादासारखे आमचे सहकारी आणि मी सुद्धा, म्हणजे तसं पाहिलं तर मी वयानं बऱ्याच अंशी सगळ्यांना सिनियर आहे, आम्ही सुद्धा 2-2.5 तास सातत्यपूर्व हे सूर्यनमस्कार आम्ही या ठिकाणी करत होतो. आम्ही चित्राल सरांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांचा मनपूर्वक आभार मानून त्यांना शुभेच्छा देतो की आपल्या माध्यमातून अशाच पद्धतीने आम्हा सर्वांना हेल्दी राहण्यासाठी आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये हेल्दी राहण्यासाठी आपण मुलांसाठी आणि आमच्या सारख्या शिक्षकांसाठी प्रयत्नरत राहावे अशी शुभेच्छा देतो. परत एकदा त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय वंदे महादेव.
सर, रेकॉर्डिंग बंद करो. हो गया, हो गया ना.